I P L दोन हजार पंचवीस स्पर्धेची अंतिम लढत तीन जून रोजी अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू आणि पंजाब किंग्ज यांच्यात होणार आहे. या दोन्ही संघासाठी पहिलीच ट्रॉफी जिंकण्याची संधी असल्यानं सामना अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. मात्र हवामान खात्याच्या अंदाज अंदाजानुसार या दिवशी अहमदाबादमध्ये पावसाची शक्यता असून सामन्यात व्यत्यय येऊ शकतो. त्यामुळे चाहत्यांमध्ये एकच प्रश्न उपस्थित झाला आहे की पावसामुळे सामना रद्द झाला तर कुणाला मिळणार विजेतेपद? पावसामुळे फायनल पूर्ण होऊ न शकल्यास चार जून बुधवार हा रिझर्व्ह डे म्हणून निश्चित करण्यात आला आहे. म्हणजेच तीन जून रोजी सामना होऊ शकत नाही शकला नाही किंवा पूर्ण झाला नाही तर उर्वरित किंवा संपूर्ण सामना दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवार दिनांक चार जूनला होईल. I P एलच्या नियमानुसार अंतिम सामन्यासाठी हा रिझर्व्ह डे आवश्यक असतो, ज्यामुळे विजेता खेळूनच ठरवावा ठरावा. पण जर तीन व चार या दोन्ही दिवशी पावसामुळे मॅच झाली नाही तर I P एलच्या नियमानुसार ग्रुप स्टेजमध्ये जो संघ गुणतक्त्यात अव्वल स्थानी होता त्याला चॅम्पियन म्हणून घोषित केलं जाईल. याचा अर्थ जर पावसामुळे फायनल मॅच झाली नाही तर पंजाब किंग्ज यांना विजेता म्हणून जाहीर केलं जाईल, कारण ग्रुप फेरीनंतर पंजाबने एकोणीस एकोणीस गुणांचं अव्वल स्थान मिळवलं होतं. विशेष म्हणजे आर सी बीचे देखील एकोणीस गुण आहेत, मात्र पंजाबचे net run rate R C बीपेक्षा अधिक चांगलं असल्यानं ते अव्वल स्थानी राहिले. रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू आणि पंजाब किंग्ज यांनी I P एलमध्ये आत्तापर्यंत एकूण छत्तीस सामन्यांमध्ये एकमेकांचा सामना केला आहे आणि या छत्तीस सामन्यांमध्ये दोन्ही संघाची कामगिरी बरोबरीची राहिली आहे. आर सी बीनं अठरा सामने जिंकले तर पंजाब किंग्जनी अठरा सामने जिंकले. त्यामुळे फायनलमध्ये कोण बाजी मारेल आणि कोण I P L दोन हजार पंचवीसचा चॅम्पियन बनेल हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. या दोन्ही संघांना अद्याप I P एलचं विजेतेपद मिळवता आलेलं नाही, त्यामुळं यावेळी नवा चॅम्पियन मिळणार आहे. मुंबई प्रतिनिधी, Marathi S News.